चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा याच तिथीला शालिवाहन शकाची सुरुवात होते. शालिवाहन शके काय आहे आणि ह्याची सुरुवात कधी झाली हे जाणून घेण्यासाठी आपल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात आपल्या महाराष्ट्रावर आणि जवळपास सर्वच दक्षिण भारतावर सातवाहन या पहिला मराठी राजवंशाचे राज्य होते. सातवाहन हा महाराष्ट्रावर राज्य करणारा पहिला मराठा राजवंश आहे. या सातवाहन राजवंशात एकूण 30 सम्राटांनी राज्य केले. सातवाहन राजवंशाचा शासनकाळ इसवी सन सन पूर्व 230 ते इसवी सन सन 220 म्हणजे 450 वर्ष सातवाहन राजवंशाने महाराष्ट्रावर राज्य केले. यांची राजधानी प्रतिष्ठानपुरी म्हणजेच प्रतिष्ठान नगरी सध्याचे पैठण व उपराजधानी जीर्णनगर म्हणजे सध्याचे जुन्नर ही होती. सातवाहन वंशातील 23वे सम्राट गौतमीपुत्र सातकर्णी हे गादीवर आले. याच गौतमीपुत्र सातकर्णी यांना शालिवाहन देखील म्हटले जाते. हे सातवाहन वंशातील सर्वात पराक्रमी सम्राट झाले. यांनी या विदेशी शंकाबरोबरच शंकाचा राजा महापान बरोबर अनेक युद्ध केली, पण त्यांची अंतिम लढाई नाशिकच्या गोवर्धन या ठिकाणी झाली. या निर्णायक लढाईमध्ये गौतमीपुत्र सातकर्णी यांनी नहापानाचा शिरछेद केला व शंकाचा पराभव केला आणि दक्षिण भारताचे वैदिक आर्य हिंदू धर्माचे या विदेशी शंकापासून रक्षण केले. या विजयाचे प्रतीक म्हणून महाराष्ट्रातील जनतेने गुढ्या उभारून गौतमीपुत्र सातकर्णी व सैन्याचे स्वागत केले. गुढीलाच विजयध्वज आणि ब्रह्मध्वज देखील म्हटले जाते. विजय गुढी नाशिकच्या सातपूर वसाहतीमध्ये उभारली गेली होती. त्यानंतर हळूहळू जुन्नर, पैठण करत करत संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक आणि आंध्र प्रदेश याच्या काही भागात देखील गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. त्यानंतर गौतमीपुत्र सातकर्णी यांनी या विजयाचे प्रतीक म्हणून राजधानी पैठणमध्ये एक विजयस्तंभ उभारला, जो आज देखील आहे. त्याला आज तीर्थखांब म्हणून ओळखले जाते, जो आज देखील पैठणच्या नगर परिषदेसमोर भागात दिमाखात उभा आहे. गौतमीपुत्र सातकर्णी यांनी चैत्र शुक्ल प्रतिपदा या तिथीला स्वतःचा राज्याभिषेक करून शालिवाहन शक या हिंदू कालगणनेची सुरुवात केली, जिच्या आज 1945वे वर्ष चालू आहे आणि या 2024च्या गुढीपाडव्याला 1946वे वर्ष चालू होईल. त्याचा जवळपास 100 वर्ष अगोदर उत्तर भारतातील शंकाचा उज्जैनचा राजा विक्रमादित्य यांनी पराभव केला होता व त्यांनी विक्रम संवत या हिंदू कालगणनेची सुरुवात केली होती. उत्तर भारतात आज देखील विक्रम संवत ही हिंदू कालगणना वापरली जाते व दक्षिण भारतामध्ये शालिवाहन शके ही हिंदू कालगणना वापरली जाते. पण विक्रम संवत हे दिवाळीच्या पाडव्याला सुरू होते, पण शालिवाहन शके हे हिंदू नववर्षारंभी म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा याच तिथीला सुरू होते, म्हणून भारताचे राष्ट्रीय कॅलेंडर हे शालिवाहन शके हेच आहे. या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तीर्थखांब येथे गुढी उभारून करण्यात आला. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.